चला तर मित्रांनो आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी सहर्ष स्वागत आहे. आज चला तर मग आजचा नवीन ब्लॉग सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आमचे मामा म्हणजेच काडी मामा यांची रोजगार सेवक संघटनापदी नेमणूक झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत व तसेच स्वागत करताना मी. तर मित्रांनो, चला समोर जाऊया. त्यांची रोजगार सेवक संघटनापदी स्वागत झाल्याबद्दल आमचे मोहन प्यारे फटाकडे फोडताना चला समोर जाऊया. मित्रांनो, आमचे काडी मामा हे अतिशय प्रेमळ स्वभावाचे आहेत व त्यांची रोजगार सेवक संघटनापदी नेमणूक झाल्याबद्दल फटाकड्यांनी जंगी स्वागत झालेले आहे. त्याच्यानंतर आम्ही निघालो आता ट्रॅक्टरने. चला जाऊ द्या, पळवा. मित्रांनो, आमच्या काडी मामाचं जंगी स्वागत अगदी ट्रॅक्टरमध्ये मिरवणूक होणार आहे, त्याच्यामुळे आम्ही आता चाललो. सध्या ट्रॅक्टरमध्ये माल आहे, तुम्ही ते बघू शकता, गज आहे व तसेच सिमेंट आहे. त्याच्यानंतर ट्रॅक्टर अगदी सजावट करून ट्रॅक्टरमध्ये काडी मामाची मिरवणूक काढायची आहे. काडी मामाच्या मिरवणुकीसाठी आता आम्ही आलो सेनगावला ड्रेस घेण्यासाठी. आता हे आमचे विलास भाऊ हे ड्रेस घेण्यासाठी सेनगावला आलेले आहेत. आता इथे बघू शकता सर्व मंडळी इथे उपस्थित झालेली आहे. आता काडी मामाची मिरवणूक काढायची म्हटले तर ड्रेस घेणं हे बंधनकारकच आहे, कारण की नवा ड्रेस घातल्याशिवाय वातावरण काय होत नाही. हे आमचे नवरदेव, भावी नवरदेव, 8 दिवसातले नवरदेव काय करतात इथे बघू शकता. तसेच आमचे हे भावी नेते बघू शकता. त्याच्यानंतर हे आमचे भावी नवरदेव मनातल्या मनात काहीतरी म्हणत आहेत, काय सेवा द्यायला देव जाणे, जाऊ द्या, चला समोर. हे आमचे अभिषेक मानकर, हे भावी नेते अभिषेक मानकर हे खूप हेवी ड्रायव्हर आहेत. कशी गाडी चालवतात ते देवच जाणू आणि म्हणतात मी खूप हेवी ड्रायव्हर आहे. चला तर मग आमच्या इलाज भाऊला ड्रेस पसंत पडला. त्याच्यानंतर वैभव कोणाला तरी बोलतायत फोनवर, जाऊ द्या. राम भाऊ खूपच टेन्शनमध्ये दिसत आहेत, जाऊ द्या. चला मग आमचे भावी नवरदेव यांचा ड्रेस पसंत पडलेला आहे. त्याच्यानंतर ते काय कोण कॉलरमध्ये हात घालायला, जाऊ द्या तिकडे. चला समोर. आमचे भावी नवरदेव काहीतरी बोलतात इथे बघू शकता. अरे रामराम घालायला ते तर चला रामराम घातला त्यांनी, लक्ष राहू द्या म्हणतात, लग्नाला या 10 तारखेला. बरं ठीक आहे, चला समोर. आमचे गवळी भाऊ काय करायचं, कपडे पॅकिंग. चला तर मग आमचे भावी नवरदेव आमच्या जवळ बसलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही समोर चाललो. अरे आता दुकानच्या खाली जायचं काय? बरं चला, कपडे घेणे झाले, आता आम्ही चाललो दुकानच्या खाली. आता आमच्या काडी मामाची मिरवणूक आहे, जंगी मिरवणूक आहे, त्याच्या स्वागताची तयारीसाठी आम्ही समोर चाललेलो आहे. त्याच्यानंतर समोर जाऊया, चला. हे आमचे मित्र, याच्यावर लक्ष राहू द्या पक्क. हा चला समोर चला. हा या. आमचे अभिषेक भाऊ मनातल्या मनात हसत आहेत. चला जाऊ द्या, हसू द्या त्यांना, काय हसते हसू द्या. चला आता लवकर कपड्याचं बिल करू द्या आणि घराकडे जाऊ द्या, कारण की आता आपल्याला जंगी मिरवणूक काढायची आहे काडी मामाची. त्यांची रोजगार संघटनापदी नेमणूक झाल्याबद्दल जंगी मिरवणूक काढायची आहे. चला तर मग.
चला तर मग आमचे भावी नवरदेव पुन्हा रामराम घालताना पुन्हा एकदा लक्ष राहू द्या म्हणतात. 10 तारखेला लग्न आल्या आणि लक्ष राहू द्या, ध्यान करून लग्न आल्या म्हणतात. चला तर मग लवकरच बिल टायपिंग होत आहे. बिल टायपिंग झाले की लगेच पैसे द्यायचे आणि घराकडे जायचे. चला तर मग आम्ही पैसे दिले आणि घराकडे जाण्यासाठी निघालो. बसलो ट्रॅक्टरवरती. हे आमचे भाऊ. चला गज सिमेंट व तसेच घरी गेल्याच्या नंतर काडी मामाची ट्रॅक्टरमधून मिरवणूक, जंगी स्वागत, फटाकडे फटाकडे, पुड्या गिड्या हॅट जंगी. मग आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसलो आणि चाललो मग घराकडं गाणी ऐकत ऐकत. रोड खराब असल्यामुळे आरामशीर जाणं लागाले. खूप बोर व्हायले, ऊन लागाले, तहान लागायली, काय काय लागाले ते देवच जाणू. तर मग समोरून आला ऑटो. इथं होती गाडी उभी. इथं काही लोक जेवण करण्यासाठी इकडे साईडला बसलेले आहेत. इथून ऑटो चालला आहे, एकीकडे गाडी उभी आहे. मित्रांनो समोर तुम्हाला इथं मी घोडा दाखवत आहे. तुम्हाला इथे घोडा दिसेल. झूम करा जरा, झूम करा. हां, तुम्हाला इथे घोडा दिसते का नाही? लिंबाच्या खाली हा घोडा आहे. तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला दिसते का नाही देव जाणे, जाऊ द्या. चला तर इथं मौळ आहे. मौळ खूप मोठा आहे बरं. हे मौळ गेलं मागं, जाऊ द्या. चला तर मित्रांनो, आपल्याला आताच असं कळलं की काडीमामा म्हणतात आमची मिरवणूक काढायची नाही, ते नाराज झालेले आहेत. जाऊ द्या, काडीमामाची मिरवणूक राहू द्या आणि त्यांचा हार घालून सत्कारच करूया. तर चला मग आता काडीमामाला बोलवा. काडीमामा आले, त्यांचा हार घातला आणि सत्कार केला. बस एवढं. ते म्हणतात मिरवणूक काढायची नाही. त्याच्यानंतर आम्ही आलो मग शेती. शेती आल्याच्या नंतर इथे बघा, सुरुवातीला मी एकटा चालतो. मग हे दोघं जण आले मटण खाऊन. मुकाट्यान दुसऱ्याच्या शेतात गेले, मटण खाल्लं आणि ते झोपायला आले पुन्हा. आणि याला घेऊन आले सोबत पुन्हा. आणि आले आणि दोघंच भांडणं करायला आले. हे म्हणते मी आले खाल्लं, ते म्हणते मी आले खाल्लं. कोणं लय खाल्लं आणि कोणं कमी खाल्लं या दोघालाच माहीत. दोघांना खाल्लं आणि 5 रुपयासाठी दोघं भांडणं करायला लागले. ते म्हणे तुया 5 रुपये कमी दिले, हे म्हणते म्या 5 रुपये कमी दिले. कोणं जास्त दिले आणि कोणं कमी दिले कानू. इथे येऊन आमचं डोकं खाऊ लागले.
एका विचार खातात धोकत नाही.
मग यायचे चांगलेच भांडणं लागले. हे म्हणते मी जराशी चटणी आगाऊ जास्त आणली होती घरून, ते म्हणते मी तेल जास्त आणलं होतं. आणि या दोघांना कोणं काय आणलं होतं ते यायलाच माहीत.
पुढच्या पुढच्या
मग हे भांडणं करता करता या तेजसला हसू आलं. हसू आल्याच्या नंतर मग झालं, यायचे भांडणं मिटवले आणि आता यायला झोपू घातलं. तेजस जरा जरा लाजायला हाताखाली घालून, बरं लाजू द्या.
आम्ही तर बोलवलं नाही इथे इन्व्हाइट या म्हणून काही
आता मग पृथ्वीने आणि तेजस हे झोपी गेले. आता या दोघांना मटण खाल्ले आणि याच्यात झोपले. तर यांचं यांनाच माहीत कोण जास्त आणलं सामान आणि कोण कमी आणले.
जा त्याच्या कुठेवर नंबर आहे.
जायचं का?
या दोघांनी खूप भांडणं केले आणि आता दोघं मुरगळून पडले, मुरगळून झोपले. आता याच्यानंतर मग अचानकच संध्याकाळी 12 वाजता हा गडी अलीकडला मोठा उठला आणि अचानकच जोरजोरशी हसायला लागला. अरे म्हणलं असं काय झालं? मी गडबडीने उठलो आणि पाहिलं तर हा मनानं उठू लागला. मीच सामान जास्त दिलं, मीच तेल चटणी जास्त आणली आणि तू काहीच नाही आणलं. हा असं एकूण एकाला म्हणला. तो गडी दुसरा तर पळूनच गेला. याला म्हणे मीच मीठ आणलं, मीच तेल आणलं, मीच सर्व आणलं. आणि हा अचानक असा बोलला की तो दुसरा तर उठून पळूनच गेला. तो खूप भिला. आणि मग पुन्हा स्वतः हार मानू लागला आणि माझं चुकलं असं म्हणू लागला. माझं नाव घेऊ लागला आणि चुकलं असं सांगू लागला. काय मनाला बडबड करू लागला देवच जाणे. तुम्ही इथे बघू शकता ते स्वतःला काय म्हणू लागले ते, माझ्याकडून चुकलं, मी असं नव्हतं करायला पाहिजे, असं काही पण बोलू लागला. तुम्ही इथे बघू शकता. पण लयच भारी गोंडसच हसू लागला गडी, असं लयच हसू लागला गड्या.
द्यालो 50. हा द्यालो ना, मन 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 द्यालो 50.
बरं, मी हार मानतो.
नाही मोहन सांग.
काळी म्हण.
ते एवढं म्हणा.
हा एवढं मग माझी पहिली शूटिंग आहे, मग मी द्यायला नाही पैसे. मग मग पूर्ण नाव सांग.
मी ते सुधाकर काळे.
हा.
मी हार मानतो.
आम्ही पैन टाकली होती, असं असं झालं आणि हार मानतो. म्हण म्हण म्हण.
अरे दे ना.
म्हण लवकर म्हण, देतो म्हण.
आम्ही पैन टाकली होती, मी जिंकला.
तसं नाही, कशावर पैन टाकली होती? कशावर टाकली होती?
ते नाही, एवढं.
शॉर्टकट मध्ये नाही, मग नाही पैसे ना. अरे म्हण ना आता, 50 रुपये झाले करायला. म्हण इथंच म्हण, म्हण ना.
नाही, बरं, एवढंच राहते. चाल दे लवकर.
नाही आता नाही, तसं नाही.
तर मित्रांनो, मग आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करूया. तर मित्रांनो, असेच आणखीन ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. धन्यवाद मित्रांनो.